शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय अस असणार आहे जेही रासायनिक खत आपण आपल्या जमिनीमध्ये देतोय किंवा कोणत्याही पिकासाठी म्हणून जे देत असतोय त्याचं आपल्याला एक जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीनं द्रावण तयार करायचं असेल, ज्याला आपण भूद्रावण म्हणतोय, सॉईल सोल्युशन म्हणतोय, हे जर आपल्याला चांगल्या पद्धतीनं बनवायचं असेल तर ह्याच्यामध्ये रासायनिक खतांचं जे काही चिलेशन आपण करत असतोय हे कशा पद्धतीनं करायचं आणि रासायनिक खत चिलेशन करून आपण आपल्या पिकासाठी म्हणून जर दिलं तर त्याचा परिणाम नेमका कशा पद्धतीनं होत असतोय आणि जे आपण पारंपरिक पद्धतीनं जी खतांच्या मात्रा ज्या काय असतात किंवा खतांच्या ज्या काय निविष्ठा असतात त्या आपण आपल्या प्लॉटमध्ये वापरत असताय. मग त्याच्यामध्ये केळी पिकासाठी असेल, ऊस पिकासाठी असेल, तुमच्याकडं द्राक्ष बागायत असेल, डाळिंब बागायत असेल, आलं असेल किंवा हळदवर्गीय पीक असतंय, भाजीपालावर्गीय पिकाचं नियोजन करत असताय किंवा कलिंगड असेल, अशा वेगवेगळ्या पद्धतीचं जे काय आपण पिकं मोठ्या प्रमाणात घेत असतोय आणि त्या पिकासाठी रासायनिक खतांचं जे व्यवस्थापन करत असतोय त्याच्यामध्ये पारंपरिक पद्धत आपल्याला काय सांगते की शेतकरी मार्केटमध्ये जातोय, रासायनिक खतं खरेदी करतोय, ते बांधावरती आणून टाकतोय, तिथंच ते चांगल्या पद्धतीने मिक्स करतोय आणि आपल्या प्लॉटमध्ये टाकून देतोय. ही आपल्याकडची पारंपरिक पद्धत आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला बदल करायचे असतील किंवा जेही मी खत माझ्या जमिनीमध्ये देतोय ते खरोखर माझ्या पिकाला मुख मुख्य पिकाला मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतंय का, ह्याच्यावरतीच मोठ्या प्र प्रमाणात संशोधन करणं किंवा होणं खूप गरजेचं आहे. आणि ते आपण ह्यामध्ये एक चांगल्या पद्धतीने किंवा एक शेतकऱ्यांच्याकडे एक रासायनिक खतांचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने करता आलं पाहिजेत. ह्याच्यासाठी काही टेक्निकल बाबी ह्याच्यामध्ये सांगतोय. हे ज्यावेळी आपण खत आपल्या बांधावरती आणतोय आणि ते जशाच्या तसं आपण आपल्या मातीमध्ये टाकतोय, अशा वेळेला आपल्याकडचं जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण जर मोठ्या प्रमाणात नसेल किंवा ते पॉईंट सहापेक्षा कमी असेल तर अशा जमिनीमध्ये ह्या रासायनिक खतांची कार्यक्षमता जी असते ती अतिशय कमी राहत असते. ह्याच्या पाठीमागचं मुख्य कारण काय आहे तर जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण जर कमी असेल तर त्यामध्ये जी ही ऑर्गॅनिक ॲसिड असतात ती कमी असतात आणि त्याच अनुषंगानं त्या खतांचं सॅच्युरेशन हे प्रचंड मोठ्या प्रमाणात होत जात आहे. सॅच्युरेशन ह्या शब्दाचा अर्थ जमिनीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या अभिक्रिया होत असतात. मी बऱ्याच एपिसोडच्या माध्यमातून हे सगळं स्पष्ट केलेलं आहे की जे खत आपण जमिनीमध्ये टाकतोय त्याच्यामध्ये रासायनिक अभिक्रिया ह्या प्रचंड मोठ्या प्रमाणात होत असतात आणि जसंच्या तसं ज्यावेळी आपण खत टाकतोय अशा वेळेला त्या रासायनिक अभिक्रिया माझ्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात होत असतात.
आणि ह्या अभिक्रिया आपल्याला जर टाळायच्या असतील किंवा त्या कमी करायच्या असतील आणि रासायनिक खत मी जे जमिनीमध्ये टाकतोय त्याची कार्यक्षमता आपल्याला मोठ्या प्रमाणात जर करता तयार करायची असेल तर थोडंसं हे खत सेंद्रिय स्वरूपामध्ये जे काय खत असतंय त्याच्यामध्ये शेणखत असेल, गांडूळ खत असेल, कोंबड खत असेल, लेंडी खत असेल किंवा कंपोस्ट खत असेल, अशा पद्धतीच्या सेंद्रिय खताबरोबर ते चिलेट करून द्यायचं आहे. आणि अशा पद्धतीनं ते चिलेट करून जर दिलं तर जमिनीमध्ये हे खत गेल्याच्या नंतर पिकाला मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतं आहे. हे अशा पद्धतीची थोडीशी सिस्टीम आहे. तर जमिनीमध्ये ज्यावेळी आपण रासायनिक खत टाकतोय अशा वेळेला नेमक्या ज्या अभिक्रिया होत असतात त्याच्यामधून जे निर्माण होणारी जी खतं असतात किंवा निर्माण होणारे जे घटक तयार होत असतात ते पिकाला तुमच्या कधीही मिळत नाहीत, अशा फॉर्ममध्ये ते तयार होत जातात. मग त्याच्यामध्ये आपण डी ए पी टाकतोय, म्युरेट ऑफ पोटॅश टाकतोय, नत्राचं नियोजन करतोय, त्याचबरोबर सल्फर, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम हे सुद्धा एकत्रच मिक्स करतोय. त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा आपण ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात टाकत असतोय, जेणेकरून माझ्या पिकावरती कोणत्याही अन्नद्रव्याची डेफिशियन्सी येणार नाही ह्याच्यासाठी म्हणून ते त्याच्यामध्ये सुद्धा मिक्स केलं जात आहे. त्याच्या पुढं जाऊन आपण सिलिकॉनसारखा घटकसुद्धा त्याच्यामध्ये ॲड करतोय आणि हे एकत्र मिक्स करून आपण आपल्या कोणत्याही प्लॉटसाठी, मग ते द्राक्ष बागायती असेल, डाळिंब बागायती असेल किंवा तुमच्याकडं ऊसासारखं पीक असेल, केळीसारखं पीक असेल, ह्याच्यामध्ये हे खत वापरल्याच्या नंतर त्याच्यामध्ये प्रिसिपिटेट होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात बळाव बळावते शेतकरी मित्र. ह्याच्या पाठीमागचं कारण जर तपासून बघितलं किंवा कारणं जर बघितली तर माझ्या जमिनीमध्ये जेही खत जातंय ते खत मोठ्या प्रमाणात ब्लॉक स्वरूपामध्ये कुलूपबंद अवस्थेमध्ये जातं आहे आणि ह्या रासायनिक अभिक्रिया आपल्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात होत असतात. ह्याच्या पाठीमागचं कारण काय, तर जेही मी फॉस्फरस माझ्या जमिनीमध्ये देतोय त्याच्याबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्याची मात्रा एकत्र मिक्स करून दिली तर हे जे काय अभिक्रिया होण्याचं जे प्रमाण असतंय हे मोठ्या प्रमाणात वाढतं आहे आणि आपल्याकडचं सेंद्रिय कर्बाचं प्रमाण कमी असल्यामुळं ह्या अभिक्रिया माझ्या जमिनीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात होत असतात. आणि ह्या अभिक्रिया आपल्याला टाळायच्या असतील किंवा त्याच्यामधून जे प्रोडक्ट तयार होणारे जे असतात, माझ्या जमिनीमध्ये अभिक्रिया झाल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणात जे प्रोडक्ट तयार होत असतात ते ते जर थोडेसे समजून घ्यायचे असतील तर मी फॉस्फरस एकत्र टाकला आहे, मी सूक्ष्म अन्नद्रव्य एकत्र टाकलं आहे आणि ते मिक्स करून मी माझ्या शेतामध्ये टाकलं आहे. अशा वेळेला zinc phosphate, ferrous phosphate, copper phosphate, manganese phosphate, calcium phosphate अशा पद्धतीचे न विरघळणारे, पाण्यामध्ये कधीही न विरघळणारे पदार्थ माझ्या जमिनीमध्ये तयार होतात आणि हे एक विषारी घटक तयार होत असतात.
वेगवेगळ्या पद्धतीचे हे जे मी काय घटक सांगितले हे विषारी असतात, टॉक्झिक असतात आणि जमिनीमध्ये ही जमिनीची टॉक्झिसिटी बनवण्यासाठी किंवा तयार करण्यासाठी हे थोडंसं कामाला मटेरियल येत असतं आहे. आणि विषारी पातळी जर निर्माण होत असतील तर माझ्या जमिनीमधले गांडुळांची संख्या कमी का होते, तर जे खत आपण जमिनीमध्ये देतोय ते चुकीच्या पद्धतीने देतोय आणि त्याच्यामध्ये नेमॅटोड्स असतील, वेगवेगळ्या अनावश्यक ज्या फंगस असतील ह्या तुमच्या जमिनीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात तयार होत असतात आणि पिकावरती वेगवेगळ्या ज्या काय डिसीज तयार होत असतात. डिसीज रेझिस्टन्स मेकॅनायझेशन जर आपल्याला योग्य पद्धतीनं करायचं असेल किंवा त्याचं नियंत्रण आपल्याला किडींचं जे काय असतंय ते आपल्याला जर योग्य पद्धतीनं करायचं असेल तर जमिनीमध्ये मध्ये मी जी मात्रा देतोय ती आपल्याला योग्य पद्धतीनं द्यायला लागते, तरच ह्या गोष्टी आपल्याला ज्या पिकावरती किडी मोठ्या प्रमाणात येत असतात ह्याच्या पाठीमागचं मुख्य कारण आहे आपली जमीन. आणि जमिनीमध्ये जे आपण पदार्थ देत असतोय किंवा रासायनिक खतं देत असतोय त्याच्यावरती हे किडींचं प्रमाण मोठ्या प्रमाणात तयार होत असतंय. जर तुम्ही योग्य पद्धतीने देत असाल तर त्या पिकावरती किडींचं प्रमाण हे अत्यल्प राहतंय आणि जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने त्याचं जर नियोजन करत असाल तर शंभर टक्के तुमच्या पिकावरती वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या काय डिसीज असतात ह्या हंड्रेड पर्सेंट तयार होत असतात. आता हल हळद पीक असेल किंवा आल्यासारखं पीक असेल, दोनशे पासष्ट सारखी व्हरायटी असेल, ह्याच्यावरती आपल्याला तांबेरा दिसतोय. पावसाळ्याच्या हंगामामध्ये तांबेऱ्याचं प्रमाण दिसतंय आणि अशा जमिनीमध्ये जर चुकीच्या पद्धतीने आपण रासायनिक खतांचं नियोजन केलेलं असेल तर अशा जमिनीमध्ये किंवा अशा जमिनीमध्ये जेही पीक घेत आहे त्याच्यावरती तांबेऱ्याचा प्रादुर्भाव हा प्रचंड मोठ्या प्रमाणात होत जातोय आणि त्याच्यावरती आपल्याला एखादं बुरशीनाशक असेल, एखादं कीटकनाशक असेल हे मोठ्या प्रमाणात वापरावं लागतं आहे. जमिनीमध्ये रूट झोन एरिया जो विकसित होत असतोय तो तुमच्या रासायनिक खतांच्यावरती मोस्टली डिपेंड असतोय. त्यांना पांढऱ्या मुळ्या पा सातत्यानं सुटल्या पाहिजेत. त्या मुळ्यांच्यामध्ये, पांढऱ्या मुळ्यांच्यामध्ये सायटोकायनिन, शेतकरी मित्र लक्षपूर्वक ऐका, जमिनीमध्ये ज्यावेळी आपल्या पिकाचा रूट झोन एरिया विकसित होत असतोय अशा वेळेला त्या पांढऱ्या मुळ्यांच्यावरती सायटोकायनिन किंवा जे काय ऑक्झिन्स असते ते तयार होत असते आणि हे तयार झाल्यामुळं त्या पिकाची रिक्वायरमेंट वाढते किंवा त्या पिकाला अन्नद्रव्य खेचून घेण्याची जी कॅपॅसिटी असते ती जनरेट होत असते. आणि ह्याच्यासाठी मी जे खत माझ्या जमिनीमध्ये टाकतोय तो चिलेट करूनच घटक टाकायचा आहे. भविष्यामध्ये अशाच पद्धतीच्या फॅकल्टी आपल्याला राबवाव्या लागणार आहेत, तरच तुमचं उत्पादन वाढण्याचे चान्सेस जास्त राहणार आहेत. आणि हे जर खत तुम्ही योग्य पद्धतीनं तुमच्या प्लॉटमध्ये अशा पद्धतीनं जर वापरलं, ह्याच्यावरती शेतकरी मित्र आपण एक वेगळ्या पद्धतीचं एक तंत्रज्ञान विकसित करत चाललेलो आहे. जे मी खत माझ्या जमिनीमध्ये टाकतोय त्याच्यासाठी आपण एक चिलेशन कल्चर बनवतोय आणि हे चिलेशन कर कल्चर जे काय आहे त्याचा जर वापर तुम्ही कोणत्याही पिकासाठी जे रासायनिक खत वापरताय त्याच्यामध्ये जर त्याचं चिलेशन केलं आपल्या घटकाबरोबर, चिलेशन कल्चरबरोबर, तर शंभर टक्के रासायनिक खतांची कार्यक्षमता जी असते जमिनीमध्ये गेल्याच्यानंतर रासायनिक खतांची कार्यक्षमता कमी होत जाते. पण चिलेशन करून जर आपण रासायनिक खत माझ्या जमिनीमध्ये टाकलं तर त्या रासायनिक खतांची कार्यक्षमता जवळपास दोन ते तीन पट राहते. म्हणजेच रासायनिक खतांच्यावरचा खर्च आपल्याला जर कमी करायचा असेल आणि माझ्याकडचं पीक हे शाश्वत पद्धतीनं किंवा चांगल्या पद्धतीनं आलं पाहिजेत, ह्याच्यासाठी आपल्याला हे अशा पद्धतीनं काही टेक्निकल बाबी ह्याच्यामध्ये तपासून त्याचं योग्य पद्धतीनं चिलेश चिलेशन करून आपण ह्या प्लॉटमध्ये त्या खतांचं इम्प्लिमेंटेशन जे असतं किंवा त्याचं जे काय प्रॅक्टिकल जे आपण करत असतोय ते योग्य पद्धतीनं करणं खूप गरजेचं आहे. आणि ही शेतकरी मित्र काळाची गरज आहे. आणि ही थोडीशी काळाची पावलं ओळखून रासायनिक खतांचं जे व्यवस्थापन करताय ते शेतकरी मित्र योग्य पद्धतीनं करण्याचा थोडासा प्रयत्न शेतकऱ्यांनी केला पाहिजेत. आणि हे जे काय तंत्रज्ञान आहे हे तंत्रज्ञानसुद्धा शेतकऱ्यांनी थोडंसं समजून घेऊन त्या गोष्टीचा वापर आपण योग्य पद्धतीने केला तर उत्पादन वाढण्याचे चान्सेस भरपूर राहतात. आणि जे मी रासायनिक खत टाकतोय ते पिकाकडून मोठ्या प्रमाणात अपटेक केलं जातं आहे, त्याच अनुषंगानं तुमचं उत्पादन वाढण्याचे चान्सेससुद्धा मोठे राहतात किंवा जास्त राहतात. अशाच पद्धतीच्या नवनवीन टेक्निकल व्हिडिओ आपल्याला जर पाहिजे असतील, आपलं M S Guru sugarcane farming YouTube channel आहे ते सबस्क्राईब करायला शेतकरी मित्र अजिबात विसरू नका. आणि आपण जर नवीन असाल किंवा ह्या ज्या काय टेक्निकल बाबी आपल्याला जर इतर शेतकऱ्यांच्यापर्यंतसुद्धा हे शेअर केलं पाहिजेत किंवा टेक्निकल ह्या ज्या काय बाबी आहेत प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत अशा पद्धतीच्या टेक्निकल व्हिडिओ गेल्या पाहिजेत, त्या शेतकऱ्यांना त्या गोष्टीचा अभ्यास केला पाहिजेत. आणि रासायनिक खतांचं व्यवस्थापन ज्यावेळी येतं आहे त्यावेळेला हे अशा पद्धतीचं तंत्रज्ञान थोडंसं वापरण्याकडं त्याचा कल राहायला पाहिजेत आणि त्याचंसुद्धा उत्पादन वाढलं पाहिजेत. ह्याच्यासाठी जेही तुमच्याकडं व्हॉट्सॲपचे ग्रुप असतील किंवा फेसबुकचे ग्रुप असतील किंवा इतर जे काय सोशल मीडिया आहे त्या माध्यमातून हे व्हिडिओ जे काय आहेत ते शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोच करणं हे सुद्धा आपलं थोडंसं कर्तव्य राहतं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही अजिबात कमी पडू नका. धन्यवाद.